नमस्कार. Big boss marathi सीझन पाच सर्वात जास्त हिट ठरलेला शो. मराठीमध्ये जर आपण बघितलं तर सर्वात जास्त हिट हा शो ठरला आणि त्यामध्ये सीझन पाच हो हे जबरदस्त हिट ठरलं. आता यामागे महत्त्वाचं कारण जर पहिलं जर बघितलं तर ते म्हणजे होस्ट रितेश भाऊ. यावेळेस आपल्याला Ritesh Deshmukh हा होस्ट म्हणून आपल्याला दिसला. आता मागच्या सीझनमध्ये mahesh Manjrekar सर होते, गाजला, परंतु तेवढं गाजलं नव्हतं जेवढं मागचं सीझन गाजले. म्हणजे पाचवं सीझन हे टी आर पीमध्ये सुद्धा गाजलं आणि कलाकारसुद्धा हिट झाले. परंतु आता प्रश्न पडतोय की Big boss marathi सीझन सहा यामध्ये कोण होस्ट असणार? रितेश भाऊ होस्ट असणार की mahesh Manjrekar सर असणार की अजून कोणी असणार? चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर Big boss marathi सीझन पाचमध्ये आपल्याला मोठमोठे कलाकारसुद्धा दिसले, मोठमोठे रील स्टारसुद्धा दिसले, तिथं सहानुभूतीचं कार्डसुद्धा खेळण्यात आलं असा आरोपसुद्धा झाला. भरपूर धमाल ही मागच्या सीझनमध्ये आपल्याला दिसली. म्हणजे एक एक कलाकारसुद्धा भरपूर हिट झाले. आता जर मोठे कलाकार सांगत झाले तर वर्षाताई, वर्षा उसगावकर ताई आपल्याला ह्या शोमध्ये दिसल्या, या सीझनमध्ये दिसल्या. त्यांचे मराठी चित्रपट म्हणा, हिंदी चित्रपट म्हणा, भरपूर गाजलेले आहे. त्यानंतर जर कलाकाराचं नाव सांगायचं झालं तर अभिजित दादा, अभिजित सावंत, इंडियन आयडल पहिलं विजेता, तो सुद्धा त्या शोमध्ये आपल्याला दिसला, त्या सीझनमध्ये आपल्याला दिसला. आता त्यानंतर जर नाव सांगायचं झालं तर पॅडी दादा, पॅडी कांबळे, अत्यंत जुना कलाकार आहेत, विविध चित्रपटात आपण त्याला पाहिलेलंच आहे, तर तो सुद्धा या सीझनमध्ये होता. तर अशी मोठमोठे कलाकार होते. त्यानंतर रील स्टार सांगायचे झाले तर भरपूर मोठमोठे रील स्टार आपल्याला या सीझनमध्ये दिसले. अंकिता, अंकिता सुद्धा या शोमध्ये आपल्याला दिसली. त्यानंतर डी पी दादा, dhananjaypawar हे सुद्धा या शोमध्ये होते. त्यानंतर suraj chavhan हा सुद्धा आपल्याला या शोमध्ये दिसला, विजेता झालेला दिसला. भरपूर प्रकरण गाजलं, भरपूर आरोप झाले, सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलं, त्यामुळे तो विजेता झाला, अशा गोष्टी घडल्या, अशा भरपूर चर्चा रंगल्या. त्यानंतर जर सांगायचं झालं तर आर्या आपल्याला या शोमध्ये दिसली, रॅपर. असे भरपूर कलाकार आपल्याला, भरपूर रील स्टार आपल्याला असे या शोमध्ये दिसले. त्यामुळे एकत्र जे समीकरण होतं ते अत्यंत कडक होतं. ग्रुपसुद्धा बनले, भांडणंसुद्धा झाले, एकत्रसुद्धा झाले, भरपूर म्हणजे मसाला या आपल्याला शोमध्ये दिसला. तर पाचवं सीझन हे भरपूर गाजलं होतं टी आर पीमध्ये सुद्धा. जर आपण रेग्युलर टी आर पी बघितली आठवड्याची, म्हणजे सोमवार मंगळवार टाईपची, तर त्याच्यामध्ये four point two, four point थ्रीपर्यंत गेलेली आहे. आणि भाऊचा धक्का, भाऊचा धक्क्यामध्ये जर आपण बघितलं तर रितेश भाऊनी ह्यावेळेस होस्ट केलं होतं पहिल्यांदा. शनिवार रविवार आपल्याला तो दिसला, तर त्याची रेटिंग जवळपास चार पॉईंट पाचपर्यंत गेलेली होती. तर अत्यंत गाजलेला हा शो होता. आता हेच महत्त्वाचं ठरतं की या शोमध्ये होस्ट कोण असणार.
Ritesh भाऊ असणार की mahesh Manjrekar सर असणार, हे महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आतापर्यंत जर आपण बघितलं तर मागच्या सीझनमध्ये म्हणजे तिसऱ्या किंवा दुसऱ्यामध्ये आपल्याला महेश सर दिसलेले आहे. अत्यंत चांगले होस्ट आहेत ते, नक्कीच डायरेक्टर आहेत, ॲक्टर आहेत नक्कीच. परंतु आता त्यांनी जे शो केला होता तो एवढा हिट झालेला नव्हता. त्या प्रमाणात जर पाहिली ती तुलना जर आपण केली तर तेवढा हिट झालेला नव्हता. परंतु मागच्या वेळेस काही चेंजेस करण्यात आले ह्या टीमकडून. त्यांनी Big boss सीझन पाचमध्ये रितेश भाऊला घेऊन आले ते आणि भाऊचा धक्का हा शो भरपूर चालला, हा भरपूर गाजला, याची टी आर पी पण भरपूर वाढली, भरपूर प्रसिद्ध झालेला होता. रितेश भाऊचं जे सूत्रसंचालन म्हणू शकतो, प्रत्येकाला बोलणं म्हणा, या संपूर्ण गोष्टी भरपूर गाजल्या. आणि त्यानंतर भरपूर विचार करण्यात येतोय आता सध्या की होस्ट कोण असणार. परंतु जी माहिती सध्या मिळतीये ती म्हणजे रितेश भाऊ सीझन सहाची होस्टिंग करणार आहे. सध्या हीच माहिती समोर येते. आता नक्कीच याचं काही मुख्य कारण सांगायची गरजच नाही आहे, कारण मागचं सीझन भरपूर गाजलेलं आहे आणि तेच पुढे नेण्याचा प्रयत्न या टीमचा असणार आहे. त्यामुळे कोणतेही बदल होस्टमध्ये तरी सध्या करणार नाही आहे. रितेश भाऊच आपल्याला होस्टिंग करताना दिसणार आहे. परंतु कलाकार ते स्पर्धक कोण घेणार ते फार महत्त्वाचं आहे. यावेळेस तेच समीकरण ठेवणार का? काही मुख्य कलाकार म्हणजे मोठे कलाकार घेणार, त्यानंतर रील स्टारसुद्धा आणणार, कारण रील स्टार सध्या तर भरपूर चालत आहे. त्यामुळे असं काही समीकरण बनवणार परत एकदा. आता तर आपण जर बघितलं तर ऑगस्टपर्यंत किंवा नोव्हेंबरपर्यंत हा शो सुरू होऊ शकतो सीझन सहा. त्यामुळे आता तयारी सुरू झाली असेल, स्पर्धक निवडणंसुद्धा झाले असेल, मला तरी सध्या हे वाटतंय. परंतु आपण जर बघितलं तर दोन महत्त्वाच्या गोष्टी की हे कधी येणार हे पडतं अवलंबून हे हिंदीच्या शोवर. हिंदी शो कधी सुरू होतो, कारण मागचं सीझन हिंदीचं हे सुपर डुपर फ्लॉप झालेलं होतं, हे अत्यंत फ्लॉप झालं, परंतु मराठीचं भरपूर गाजलं. आता नक्कीच यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट येते की हिंदी सुरू केलं आणि मराठी सुरू केलं आणि जर मराठी परत एकदा गाजलं तर नक्कीच हिंदीचा पैसा डुबणार, भरपूर गोष्टी घडू शकतात. कारण मागं जर बघितलं आपण, जो मराठी शंभर दिवसाचा होणार होता तो सत्तर दिवसाचा शो करण्यात आला, त्याचं कारण म्हणजे हिंदीचं सुरू होतं, तर हे मुख्य कारण होतं. त्यामुळे Big boss आता मराठी हे परत सत्तर दिवसाचंच करणार की काही परत त्याच्यामध्ये चेंजेस करणार, परत शंभर दिवसाचं करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता बातमी जी समोर येते ती हिंदीचं ह्यावेळचं सीझन हे जवळपास साडेपाच महिन्याचं जाणार आहे अशी सध्या माहिती मिळते, त्यामुळे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता असं सुद्धा होऊ शकतं की हिंदीचं आधी सुरू करण्यात येईल, त्यानंतर एक दोन आठवड्यानंतर मराठीचं शो सुरू करण्यात येईल, त्याची टी आर पी बघून, हिंदीची टी आर पी बघून हे सुद्धा घडू शकतं. परंतु जर होस्टबद्दल बोलायचं झालं, सूत्रसंचालन कोण करणार याबद्दल बोलायचं झालं तर सध्या ऐंशी ते नव्वद टक्के भाऊचा धक्का आपल्याला परत दिसणार आहे, रितेश भाऊ आपल्याला परत दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तरीसुद्धा तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोणी होस्ट करावं, mahesh Manjrekar यांनी करावं की रितेश भाऊ यांनी करावं? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.